नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज 18 जून 2023ला नेमका पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही नसणार आहे, म्हणजेच की वातावरण हे स्वच्छ राहील, याची संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आपण जी अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतोय ती आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसद्वारे घेतलेली अपडेट आहे. त्या अपडेटनुसारच आपण तुम्हाला या ठिकाणी हवामानाची माहिती देतोय. आज 18 जून 2023ला संपूर्ण आपण हवामानाची अचूक आणि सविस्तरपणे माहिती बघणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 18 जून 2024, 18 जून 2024ला आपल्याला राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. गेल्या 16 ते 17 जूनला पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला होता, मात्र आजपासून परत एकदा मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. पावसाच्या सक्रियतेमध्ये आज वाढ झालेली असणार आहे. आज विशेष करून जो पावसाचा प्रभाव असणार आहे तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा, त्याच्यानंतर कोकण व पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये देखील आपल्याला अतिशय जोरदार पावसाची त्या ठिकाणी सक्रियता बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये दुपारी 1 ते 2 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव देखील आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण सक्रिय होऊन दुपारी 4 वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. तर काही भागांमध्ये मात्र रात्रीच्या वेळेस विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जी सक्रियता आहे ती अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार अशा प्रकारची बघायला मिळणार आहे. पावसाचा प्रभाव हा आपल्याला दुपारी 4 वाजल्यानंतर त्या ठिकाणी बघायला मिळेल. दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल, त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन दुपारी 4 वाजल्यानंतर जोरदार पावसाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर रात्री जे आहे 9 ते 10च्या दरम्यान जोरदार विजेच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता काही भागांमध्ये घाटाखालील भागांमध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील आपल्याला सायंकाळी 5 ते 6 वाजल्याच्या दरम्यान मुसळधार पावसाची सक्रियता ही बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे मुसळधार पाऊस असेल तर काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असणार आहे. त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील आपल्याला दिवसभर आज जे आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. तर काही भागांमध्ये दुपारी जे आहे 2 ते 3 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर मात्र सायंकाळी ढगाळ वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो दुपारी 4 वाजल्यानंतर सक्रिय झालेला दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम बघायला मिळेल. काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असेल तर अनेक भागांमध्ये रात्री 10 वाजल्यानंतर अतिशय जोरदार अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय झालेला दिसून येईल. पावसाचं स्वरूप जे आहे ते मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर कोकणाचा विचार करता कोकणामध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती दुपारी 3 ते 4 वाजल्याच्या दरम्यान, तर काही भागांमध्ये जे आहे रात्री 9-10 वाजल्याच्या दरम्यान ही बघायला मिळणार आहे. समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच ही पावसाची सक्रियता जी आहे ती मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगर परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. काही भागामध्ये रिमझिम प्रकारचा पाऊस तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये आज दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय राहून काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता, तर सायंकाळी 5 ते 6 वाजल्यापासून मुसळधार पावसाच्या सक्रियतेस सुरुवात होणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार केल्यास नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर दिसून येईल. काही भागांमध्ये जे आहे ढगफुटी सदृश्य पाऊस होईल, तर अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतरचा जो उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये उन्हाचा प्रभाव जो आहे आपल्याला 2 ते 3 वाजेपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय होऊन सायंकाळी जे आहे 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान पावसाच्या सरी बरसायला सुरुवात होईल. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारच्या पावसाच्या सरी त्या ठिकाणी बरसतील. रात्री मात्र 10 वाजल्यानंतर मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता काही भागांमध्ये वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 18 जून 2024ची पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे, तर काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळेल.
तर हीच होती आपली 18 जून 2024ची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.